तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललेलो आहेत उज्जैनला. आपण निघालेलो आहे दहा वाजता घरून पुण्यावरून. तर आपण आता आळेफाटा सोडलेला आहे. तर आपल्याला आता बघूयात किती वाजता ते जायला. हे आपले मित्र आज आपल्या सोबत आहेत, आदी सर आणि त्यांचे बंधू, आणि व्हिडिओच्या मागे आहे विठ्ठल शेठ. तर चला बघूयात पुढचा प्रवास कसा होतोय आपला. तर बघू शकता मित्रांनो, आपले आता पाचशे दहा किलोमीटर बाकी आहेत आणि आपण आता छोटासा ब्रेक घेणार आहोत एक पाच ते दहा मिनिटात, कारण की आपले अडीचशे किलोमीटर कंप्लीट होत आलेले आहेत आता. तर गाडीला पण एक पाच ते दहा मिनिटं रेस्ट दिला पाहिजे, तर थोडा ब्रेक घेऊयात. तर बघू शकता मंडळी, आपण लासलगावमध्ये पोहोचलेलो आहे आता. तरी आपला अजून साडेचारशे किलोमीटर बाकी आहे. आता वाजलेले आहेत एक वाजून पन्नास मिनिट. तर बघूयात, आपल्या गाडीचं स्पीड तर कमी झालेलं आहे, कारण की रस्त्याची अवस्था बघू शकता तुम्ही, खूपच जास्त खराब आहे इकडे. गुगल मॅप पण आपल्याला कुठनं घेऊन चाललाय काय कळत नाहीये. बघूयात किती वेळ लागतोय आपल्याला. आता लासलगाव मधनं आपण चाललोय पुढे. बाकीची मंडळी झोपली आहे माग, विक्टर सर आहेत जागे, आम्ही करतोय ड्रायव्हिंग. थोडीशी भूक पण लागायला लागली आणि झोप पण यायला लागली आता. तर बघूयात आपण उज्जैनमध्ये किती वाजता पोहोचतोय आणि आपले अजून किती ब्रेक होत आहेत. तर बघू शकता मंडळी, आपण आता आहे N H sixty, national highway sixty वरती आहे आणि खूप चांगला असा रस्ता आहे, एकदम मक्खन रोड बोलू शकतो आपण.
काय गेलं बर.
खूप टाइम नंतर आपल्याला चांगला रस्ता भेटलेला आहे सध्या. आणि गाडीचं स्पीड पण आता ऐंशी ते शंभरच्या दरम्यान मेंटेन होत आहे रोडवरती.
बट गुगल मॅपने आपल्याला शॉर्टकटने आणलं की खराब रस्त्याने आणलं, आता हा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे. तर कमेंटमध्ये करून सांगा, कमेंट करून सांगा तुम्ही की आपण बरोबर रस्त्याने आलोय की आपल्याला गुगल मॅपने चुकीच्या रोडने आणलंय.
आधी ॲक्सिडेंट बघ.
तर या रोडवरती मोठ्या गाडीतनं काहीतरी पडलंय, मे बी ॲक्सिडेंट झालेला आहे वाटतंय. बघू शकता, मोठी गाडी आहे. तर बघू शकता तुम्ही, आता घाट सेक्शन चालू झालेला आहे आणि सगळीच वाहनं. तर आपण आत्ता पोचलेलो आहे मुंगसे मालेगावमध्ये. चहा ब्रेकसाठी आपण थांबलेलो आहेत. हॉटेलचं नाव आहे हॉटेल फौजी प्रेमी आणि इकडे गुळाचा चहा भेटतोय. ही आपली सवारी आहे आजची. हे विक्टर सर, आता आम्ही इथे चहा वगैरे काहीतरी घेतो. थोडंसं गरम होण्याची गरज आहे आता, खूप थंडी पण आहे इथे. अजून आपलं साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. तर चला थोडासा ब्रेक घेऊयात आणि भेटूयात परत. तर गुड मॉर्निंग गाईज, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सात. आपण अजूनही एकशे ऐंशी किलोमीटर लांब आहोत. आपल्याला पोचायला अजून तरी दोन ते तीन तास लागतील. आणि सकाळची मॉर्निंग खूप भारी झालेली आहे. ड्रायव्हिंग सीटवरती आहे मी, शेजारी आहे आदी सर आणि बाकीची पब्लिक झोपलेली आहे मागं अजून. सो आणि इकडं खूप थंडी पण आहे, बघू शकता इकडं किती धुकं आहे बाहेर.
तर आपण <clears throat> सध्या पोहोचलेलो आहे मानपूरमध्ये. आपण इथं या हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलेलो. बघू शकता हॉटेलचं नाव. हा एंट्री गेट आहे इकडं जायचा पुढं. आपल्याला इथनं अजून शंभर किलोमीटर पुढं जायचं आहे. तरी आपल्याला अजून एक ते दीड तास लागू शकतो पुढं जायला. आता बघू आपल्याला दर्शन भेटतंय की नाही, किती लाईनमध्ये लागायला लागतंय माहिती नाही अजून. बघूयात आता पुढे काय होतंय. तर आत्ता वाजलेले आहेत बारा. आपल्याला पोहोचायला एकदम बारा करेक्ट वाजलेले आहेत. आपण या पार्किंगमध्ये आपली कार पार्क केलेली आहे. कार पार्किंगचे बारा तासाचे शंभर रुपये घेत आहेत इथं. आता आपण बघूयात पुढे काय काय फिरतोय आपण.
ठीक है भैया, एक मिक्स वेज ही बोलिए. मिक्स वेज बोल.
काय म्हणते? काय विषय काय माहिती नाही. एकदम रिकामा रिकामा सगळं.
उसी समय रावण आया अपने सिपाहियों के साथ, रानियां हैं, सेवक हैं, दासियां हैं, और आकर रावण ने मेरी।
तुझं नाव काय? इकडे पुढे ये ना, सांग ना तुझं नाव सांग. ए गोन्या, गोन्या,
गोल्या.
ए गोन्या,
बरं, आपली घोषणा दे, चल. अरे त्याला.
कर तुला तुझं नाव काय? चल चल चल. आणि ही कोण आहे? दुर्वाचं नाव काय? Durva, say hi. You are catch on YouTube. काय व्हायचं नाही तर.